उद्धव ठाकरे साहेबाचाच माणूस आहे, उद्धव ठाकरे साहेबांना पाठवलंय मला. असं आता काही वावडे नाही. नाही, तो तसा भरोसा ठेवला म्हणून मला माझ्यावर तुम्ही चार दिवस शंकेनेच बघणार. दाखवता पक्षाचं लहान वयापासून नाही असं कसं म्हणता येते? तुम्हालाही माहिती आहे, जिल्ह्यामध्ये चव्हाण साहेबांची चलती होती एकतर्फी. तर काँग्रेस Maharashtra मध्ये नांदेड जिल्ह्यातच काँग्रेस होती एवढी जास्त, सत्तर टक्के काँग्रेस नांदेड जिल्ह्यात होती, बाकीकडे एवढा जिल्हा काँग्रेसमध्ये नव्हता.
त्यांनी काय सांगितलं आहे त्यांनी मला, जहां मैं जाती हूँ वहीं चले आते हो. त्याच्यामुळे त्यांची अशी अडचण झालेली आहे का आम्ही ते बीजेपीत गेलो ते भाजपमध्ये आले, म्हणजे आम्हाला परत तिथे सासूरवास. त्याच्यापेक्षा दोन काही आलेले बरे, बरेच लोक इकडे होईल पण एक एक
विश्वास आम्ही प्रयत्न करत नाही असे काही. त्याच्यामुळे ज्या काँग्रेसचा इतिहास आहे, म्युनिसिपल आहे, त्या आम्ही हरलो नाही हरकत नाही, परंतु आमची म्युनिसिपल आम्ही सोडत नाही. या पॉलिसीला बीजेपीचे बरेचसे लोक साथ देतील आणि बरेचसे लोक
त्याच्यामुळे चव्हाण साहेबांचं मन वळविण्याचा प्रयत्न केला जातो.
मुळे देशभरामध्ये जे धिंगाणा घालत आहे त्या प्रवृत्तीचा एक भाग म्हणून माननीय शंकरराव हे अशोकराव चव्हाण साहेब हे काँग्रेसचा काँग्रेसच्या सदस्यत्वाचा काँग्रेसचा त्याग करून बीजेपीमध्ये गेलेले आहेत आणि त्या परिस्थितीत दिवसभराच्या माहिती घेत आहोत. प्रत्येक मतदारसंघाचा आम्ही रिव्ह्यू केला, शहरामध्ये सुद्धा मतदारसंघात जे आहेत तिथे रिव्ह्यू केलेला आहे आणि त्या रिव्ह्यूमध्ये आम्हाला असं आढळलेलं आहे, त्या ब्लॉकचा अध्यक्ष कोणी सोडून गेला का, कुठेही रिपोर्टिंग आलेला पदाधिकारी गेला आहे का, आमच्या माहितीप्रमाणे आजही कोणी गेलेला नाही. काही अशी परिस्थिती उद्भवली तर ते डॅमेज कंट्रोल कसं करायचं याची सुद्धा बदल करायचे आहे का, कोणत्या गोष्टीमध्ये काय काय गोष्टी करायच्या आहेत यासंबंधी आमचं निरीक्षण आम्ही त्यांना कळवणार. परंतु मास जे आहे, मासेज जे आहे, सर्वसामान्य माणूस आहे, गरीब माणूस आहे, मागासवर्गीय आहे, मायनॉरिटी आहे, हे भाग आहे, हे आमच्या कार्यकर्त्याच्या आमच्या निरीक्षणावर असं वाटलेलं आहे. आणि म्हणून ही आमचं आणि आमचं लक्ष जे आहे की आता लोकसभा
कारण असतं. काही लोक म्हातारी होते, जेलराव वगैरे नवीन लोकांना संधी मिळाली, त्यांनी एक डबल सेंचुरी मारली ना. आता इथे जागा रिकाम्या झाल्या, नवीन लोकांना संधी मिळेल मिळेल ना त्यांना त्यांना.
नाही, आता माननीय अशोकराव चव्हाण साहेब काँग्रेस सोडून बी जे पीमध्ये गेलेले आहेत, त्याच्यामुळे काही नुकसान होते का, खूप मोठं डॅमेज होणार आहे का, याबद्दल प्रत्येक विधानसभा मतदारसंघामध्ये आम्ही त्याची सर्व कार्यकर्त्यासोबत चौकशी केली, आजी माजी पदाधिकाऱ्यासोबत चौकशी केली. आम्हाला असं ऑब्झर्वेशन लक्षात आलं की एकही कार्यकर्ता अशोकराव चव्हाण साहेबांसोबत बी जे पीमध्ये गेलेला नाही आणि जाण्याची शक्यतासुद्धा नाही.
असं मला वाटतं.
साहेब, आता जे काँग्रेसचे कार्यकर्ते आहेत भाजपमध्ये जाण्याचे संकेत आहेत, त्या थांबवण्यासाठी काय प्रयत्न काय प्रयत्न
नाही नाही असे जाणारच नाही असं मला वाटते. आणि गेले तरी चार दोन लोक गेले जे गेले तरी काँग्रेसचं नुकसान होणार नाही. काँग्रेस ही मजबूत आहे, आपल्या तत्वावर मजबूत आहे, प्रिन्सिपलवर मजबूत आहे आणि हा नांदेड जिल्हा नेहमी करता काँग्रेसच्या पाठीमागे राहिलेला आहे. नेत्याच्या मागं नाही तर काँग्रेसच्या प्रिन्सिपलच्या पाठीमागे आहे असं मला म्हणायचं.
आपण आपण
साहेब, आता एक एक मिनिट एक
लोकसभेची पूर्णतः तयारी झालेली आहे. इथे बूथचे बूथ बूथ मॅनेजमेंट झालेली आहे, बी एल ए झालेले आहेत आणि सगळीकडे टाईट आणि सगळे ब्लॉक वगैरे अध्यक्ष सगळे आहेत. जिथे जिथे आता शहरामध्ये आमचा अध्यक्ष निघून गेला आहे, जी जागा झाली आहे ती भरणार आम्ही.
साहेब, आता
पक्ष सोडल्यानंतर काँग्रेसची ताकद कमी झाली, वंचितला ही जागा सोडा अशी वंचित बहुजन आघाडीची मागणी आहे.
आपल्याकडून काय आपली काय मागणी राहणार?
आता काय आहे, प्र पक्षश्रेष्ठी जे आहे ते ते निर्णय घेणार आहे, वंचितला सोडायचं की, परंतु परंपरागत म्हणजे जवळजवळ प पंचवीस तीस वर्षापासून कंटिन्यू काँग्रेसची असल्यामुळे काँग्रेस सुटेल असं मला वाटते, परंतु हा निर्णय पक्षश्रेष्ठी घेणार आहे.
अरे
आता मराठ्याचं आरक्षण जाहीर केलेलं आहे शिंदे सरकारने, मात्र दोन हजार अठराला काँग्रेस सरकार जेव्हा होतं तेव्हा पूर्वीचं दोन हजार अठराचं जे आरक्षण होतं न टिकणारं तेच आरक्षण परत दिलंय अशी भावना आहे.
हे बघा, हे आरक्षणाचा विषय घटनात्मक आहे. आता राजकीय निर्णय विधानसभेमध्ये काही घेतील तो भाग वेगळा आहे, या बाजून घेतील तो बाजू, परंतु शेवटी आहे आमच्या काळामध्ये पृथ्वीराज बाबा असताना मराठ्याला आरक्षण करावं, आम्ही ऑर्डिनन्स काढला, टिकला नाही ना. फडणवीसने सुद्धा तसंच केलं, कायदा केला, हायकोर्टामध्ये टिकला, सुप्रीम कोर्टात फेकून दिला. शेवटी हे रिझर्वेशन हा कॉन्स्टिट्युशनल विषय आहे, तो शेवटी पार्लिमेंटमध्येच फायनल होईल असं मला वाटतं.
आता हे एक मिनिट, एक मिनिट, मग हे आरक्षण जे दिलेलं आहे टिकणार आहे की नाही?
आपण आपण म्हणालात की
अरे कायदे कायदे असं टिकत नाही तर नाही टिकणार.
आपण म्हणालात की भाजप यांनी कूटनीती करून अशोक चव्हाणांना भाजपमध्ये घेतलंय, नेमकी काय कूटनीती केली आणि याच्यात जर सत्यता असेल तर हां.
ही कूटनीती अशी आहे की अशोकराव हेच अगदी एक्झाम्पल नाही, पूर्ण देशामध्ये असे मोठे मोठे लोक फोडणं, गव्हर्नमेंट पाडणं, तुमच्या त्या बिहारच्या मुख्यमंत्र्याला पळून नेणं, तुमच्या ते चौधरी नावाचे यू पीमध्ये आपलं आत्ता आमच्या आघाडीमध्ये होते, त्यांना कोणातरी भारतरत्न दिलं, त्याच्यामुळे ते निघून गेले. तर सा अशा प्रकारचे वेगवेगळे सी बी आय काय म्हणतात तुमच्या ई डी, वेगळे अनेक प्रकार करत धाक देऊन प्रबोधन लाग प्रबोधन देऊन हे लोकशाहीमध्ये लोकशाहीच्या विरुद्ध हे काम करते असं माझं म्हणणं आहे.
मोहनांना हंबर्डींनी आत्ताच प्रतिक्रिया दिली आहे आमदार मोहनांना हंबर्डींनी की हे आरक्षण न टिकणार आहे आणि याच्यामध्ये सुधारणा करणार.
ते तो मला विषय म्हणायचा, माझं काय म्हणणं आहे, जे कायद्यात टिकते ते आम्ही आमच्या स्वतः काय ऑर्डिनन्स काढला होता आम्ही, ते टिकलं नाही. आता हे टिकत असेल तर पाहा.
नांदेड जिल्हा अशोक चव्हाण म्हणतात की
जिल्हा आहे तर नांदेड जिल्हा काँग्रेसचा बालेकिल्ला आहे. काँग्रेस
नाही नाही, कॉ हा बालेकिल्ला अशोकरावचा नाही, हा बालेकिल्ला काँग्रेसचा आहे.
बीजेपीने जी भीती दाखवली त्याला भिवून अशोक चव्हाण गेले असं म्हणताय. मग अनिल देशमुख होते, अ, छगन भुजबळ होते, ते तर भिले नाही. मग अशोक चव्हाणांचे भ्रष्टाचार इतके मोठे होते का की त्यांना ईडी वगैरे सीबीआयची भीती होती?
नाही, त्याचा अभ्यास मला नाही.
नाही, सांगावं लागेल ना. तुम्ही इथं आला, तुम्ही अशोक चव्हाणांच्या विरोधात एकही शब्द बोलत नाही, बीजेपीच्याच विरोधात शब्द बोलताय.
तर मला माहीत नाही, म- मी त्या मी तुमचं म्हणणं बरोबर आहे. नाही नाही नाही, मी त्याचा अभ्यास केला नाही असं म्हटलं.
इतके भित्रे आहेत का अशोक चव्हाण?
काँग- काँग्रेस
नाही नाही
का एवढी भीती होती
काँग-
नाही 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 नाही
का त्यांना?
काँग्रेस कधीही भीत नाही आणि काँग्रेसचा जन्मच अ, जेलमध्ये झालेला आहे.
अशोक कशाला फिरू आम्ही त्याला आता त्याचं.
गांधीजीपासून तर आपण पाहिलं असेल, अनेक लोक जेलमध्ये गेले, ते कधी भी- त्याला भीत भी घातलेली नाहीये.
अरे भीते भीत असतं तर इथे आलो नसतो ना, इथे येऊन तुमच्या समोर बसलो आहोत.
आता आता काय झालं असेल त्याचं तुम्हाला सगळ्यांना माहित आहे.
आपण निरीक्षक म्हणून आलात, परंतु चव्हाणांवर जे
अशोकाच्या झाडावर अशोकाच्या झाडावर कमळाचं फुल येत नाही, हे तुम्हाला माहित आहे.
ते तर अजित अजित पवारही म्हणले होते अशोकाच्या झाडाची सावली.
आणि सगळ्यात जास्त सगळ्यात जास्त भ्रष्टाचारी आता कुठे जमा झाले असतील तर ते भाजपमध्ये.
मग अशोक चव्हाण भ्रष्टाचारी आहेत असं म्हणणं होते त्याचं अर्थ. तुम्ही आता जे म्हणले सगळे भ्रष्टाचारी, तेच म्हणते, तुम्ही थेट आरोपच करत नाही आहे कुठलाही.
अर्थ हो, अर्थ अर्थ तुम्हाला जो लावायचा तो लावा. आ- केला ना, अजून काय लावायचं तुम्ही लावा, केला.
तुम्ही एकदम आता चला, ओके, धन्यवाद. चला.
धन्यवाद.
धन्यवाद.